वळूयात पुढच्या बातमीकडे. आम्ही हिंदू मात्र दुसऱ्या समाजाचा अपमान करू शकत नाही, Congress नेत्या यशोमती ठाकूर यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. हिंदू त्यांचा धर्म असं काही पक्ष दाखवू लागले आहेत. Congress च्या नेत्या यशोमती ठाकूर यांनी भाजपावर टीका केली आहे. काही पक्ष असं दाखवायला लागले आहेत की हिंदू धर्म हा त्यांचा आहे, असं नसतं. आम्ही पण हिंदू आहोत, आम्ही श्रीरामाला पिढ्यानपिढ्यांपासून मानणारे आहोत, पण तुम्ही धर्माच्या नावाने राजकारण करत असाल तर एखाद वेळेस ठीक आहे, पण हे नेहमीच चालणार नाही. हा देश हा सर्व धर्म समभाव मानणारा देश आहे आणि सर्व धर्म समभावाला कोणीतरी तडा लावत असेल तर याला कुणीही सहन करणार नाही, असं त्या म्हणाल्या. शेवटी संविधान महत्त्वाचं आहे, तर आम्ही Congress चे आहोत, हिंदू आहोत, पण आम्ही दुसऱ्या समाजाचा अपमान करू शकत नाही, असं यशोमती ठाकूर यांनी म्हटलंय. यशोमती ठाकूर यांनी भाजपावर टीका केलेली आहे. भारत देश हा सर्व धर्म समभाव मानणारा देश आहे आणि आम्हीही सर्व धर्म समभाव मानतो. आम्ही Congress चे आहोत, आम्ही हिंदू आहोत, मात्र आम्ही दुसऱ्या धर्माचा अपमान करणार नाही, असं यशोमती ठाकूर यांनी म्हटलेलं आहे.
स्वतः काही पक्ष, काही लोक असं दाखवायला निघाले आहेत की हिंदू धर्म त्यांचा आहे. असं नाही आहे बाबांनो. धर्म म्हणजे आम्ही पण हिंदू आहोत, आम्ही सगळ्या धर्माचे लोक या ठिकाणी आहोत आणि आम्ही श्रीरामाला पिढ्यानपिढ्यापासून मानणारे आहोत. पण तुम्ही धर्माच्या नावानं जर राजकारण करत असाल तर एखाद वेळेला ठीक आहे, हे नेहमीच चालणारं नाही आहे. हा देश हा सर्वधर्म समभावाचा आहे आणि या सर्वधर्म समभावाला जर कोणी तडा जाऊन देत असेल तर त्याला हा देश सहन करणार नाही. शेवटी संविधान महत्वाचंच आहे.